मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
वर्षामध्ये आमदारांनी प्रयत्न केला पण पाण्याचं आरक्षण काय मिळालेलं नव्हतं. चीफ इंजिनियर गुणाने आमच्याबरोबर एकत्र काम केलं होतं. मी त्याला प्रस्ताव तयार करायला सांगितला, मंत्रालयात प्रस्ताव गेला, पवार साहेबांच्या सोबत बैठक झाली, इरिगेशन खात्याचे अधिकारी होते आणि मी आग्रह केला की साहेब आता तुम्ही खासदार होता, लोक मला सारखं विचारतायत की तुम्ही शब्द दिलाय पाणी कधी द्यायचं, इथं पाणी अडीच टी एम सीचा प्रस्ताव आलाय, आपल्याला मंजूर करायला पाहिजे. साहेबांनी जयंत पाटील साहेबांना फोन केला आणि त्यानंतर पाण्याचं आरक्षण झालं. पवार साहेबांच्यामुळे टेंभूचं अडीच टी एम सीचं पाणी मिळालं, ही वस्तुस्थिती आहे. दुसरं कुणी काय म्हणलं तरी त्याला काय अर्थ नाही. तुम्हाला मी शब्द देतो, हे पाणी कशा पद्धतीने मिळणार आहे तर त्याच्या माऊलीच्या अलीकडे चार किलोमीटरवरती पाणी उचललं जाणार, शंभर सव्वाशे मीटर उचललं जाणार आहे. दोन पाईपलाईन आहे, एक पाईपलाईन खटावसाठी आहे, एक मानसाठी आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी गावं येत आहेत त्या आउटलेट काढून तिथं गाव तलाव, पाझर तलाव हे सगळे भरून त्याचं ग्रीड करायचं, पाण्याचं ग्रीड करायचं आणि पाणी उपलब्ध करून द्यायचं. मी तुम्हाला शब्द देतो की हे काम करत असताना ज्यावेळेला पाण्याचं आरक्षण झालं त्याच वेळेला पाण्याचं सर्वे करायचा त्या प्रकल्पचं पाच कोटी रुपये पवार साहेबांनी कृष्णा खोरेला सांगून मंजूर केले होते, जयंत पाटील साहेबांनी मंजूर केले, त्याचे एस्टिमेट झाले, अंतिम स्वरूपाला ते आलेलं आहे. आणि हे पाणी तुमच्याकडं पुढच्या चार वर्षामध्ये, तीन चार वर्षामध्ये उपलब्ध होईल असा माझा तुम्हाला शब्द आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.